नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी आणि सध्या मार्केटमध्ये छानपैकी कोथिंबीर मेथी स्वस्त दरात भेटते, तर छानपैकी त्याचा उपयोग करून घ्यायचा. तर बघू शकता. तर चला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर वड्यांसाठी सर्व तयारी आपण करून घेतली. तर बघू शकता काय काय साहित्य घेतले ते. तर आपण इथं मोठी एक जुडी घेतली, छानपैकी निवडून स्वच्छ धुवून तिला बारीक चिरून घेतलं. बाकीचे साहित्य इथं पाणी घेणारे आपण हिंग, मीठ, इथं दोन हिरवे मिरच्या, लसूण, जिरे, ओवा याचं जाडसर वाटण करून घेतलं आपण. तर इथं तीळ, गरम मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर. तर इथं घेतलं आपण तांदळाचं पीठ, बेसन पीठ. तर आपण ह्या वाटीने मोजून एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि दोन वाट्या आपण कोथिंबीर घेतली मोजून. तर ह्याप्रमाणे आपण प्रमाण घेतलं. चला तर आपण लगेचच आता मळून घेऊ. तर इथं दोन वाट्या आपण इथं मोजून घेतल्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर लगेचच आपण इथं चाळून पीठ घेतलं ते सुद्धा घालून घ्यायचं. तर बाकीचे सुद्धा आपण साहित्य घालून घेऊ लगेचच. तर इथे हिंग घालून घ्यायचा, धना पावडर. तर इथं छोटा चमचा आहे, मी इथं एक एक चमचा घालून घेते. तुम्ही जास्त प्रमाण करत असले तर जास्त क्वांटिटी वाढू शकता किंवा कमी करत असले तर कमीसुद्धा करू शकता. तिथं गरम मसाला, लाल तिखट, तर लाल तिखट तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता कमी जास्त. तर इथं दोन हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट मी असं प्रमाण दोन्हींचा वापर केला आहे. तर इथं आपण तीळसुद्धा घालून घ्यायचे. तर ओवा मी वरतून घातला नाही, ओवा मी वाटणामध्ये जिरे ओवा घालून घेतला. चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घेतलं आणि छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं. तर हाताने चोळून आपण मसाला सुरुवातीला घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असा चोळून चोळून मसाला आपल्या कोथिंबीरीला लावून घ्यायचा आणि नंतर आपण थोडंसं पाणी घालून आणि मग नंतर उंडा करून घेणार आहे. तर बघू शकता छानपैकी सगळा मसाला आपण चोळून घेतला आणि ह्या पद्धतीने थोडंसं पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून आपण याचा आता उंडा करून घेणार आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळ नाही, मध्यम आकाराचा आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे. तर अजून थोडंसं पाणी टाकून आपण याचा उंडा करून घेतो आता.
तर बघू शकता मळतानाच असा थोडासा सैल मळायचा, म्हणजे जास्त असा घट्ट उंडा किंवा वडी आपली घट्ट होत नाही. तर बघू शकता मस्त असं आपण थोडंसं पाणी घालून याचा उंडा करून घेतला, थोडासा तेलाचा हातसुद्धा लावून घेतला. लगेचच आपण राहिलेले तीळ ठेवले आपण साईडला, ते तीळसुद्धा घालून घेणार आहे. तर तीळ घातल्यामुळं छानपैकी दिसायला सुंदर दिसतं आणि खायलाही खुसखुशीत लागतं. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण अगोदरसुद्धा तीळ घातले आणि आत्ता पण राहिलेले तीळसुद्धा घालून दिले आणि मस्त अशी खुसखुशीत आपली वडी होती. तर पीठ मळण्यावरून तुम्हाला अंदाज येत असेलच, जास्त निब्बर पीठ नाही आहे, थोडंसं सैल पीठ आहे आणि ह्याच पद्धतीने वडीला पीठ लागतं. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण आता वड्या बनवून घेऊ. तर वडी तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने सुद्धा एवढी मोठी सुद्धा वडी करू शकता, म्हणजे कापायला पण छान कापता येते. तर बघू शकता मी याच्यापेक्षा अजून छोटीशी करणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही वडी करू शकता किंवा मोठी सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघू शकता मी थोडीशी बारीक करून घेतली आणि लगेचच आपण इथं आता चाळणी ठेवून घेणार आहे. तर चाळणीला आपण अगोदर इथं तेल लावून घेतलं, तर जरूर तेल लावून घ्यायचं म्हणजे खाली चिटकत नाही. तर बघू शकता आणि ह्याच पद्धतीने सर्व वड्या आपण करून घेणार आहे आता. तर बघू शकता सर्व वड्या आपण करून घेतल्या आणि साईडला आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं. तर लगेचच आपण आता इथं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे चाळण आपली. मस्त पाणी उकळलं गेलं आणि लगेचच आपण चाळण त्याच्यावर ठेवून द्यायची आणि दहा ते बारा मिनटं छानपैकी याला पण आता उकडून घेणारे किंवा वाफवून घेणारे झाकण पॅक ठेवून. तर दहा ते पंधरा मिनटात छानपैकी आपली वडी आता वाफून झाली. तर बघूया कलरसुद्धा चेंज झाला आणि कशी शिजली ती ओळखायची. तर आपण हात लावून पाहिलं तर अजिबात हाताला चिटकत नाही. तर ह्या पद्धतीने आपली वडी आता रेडी झाली. ताटात काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. तर पूर्णपणे इथं वडी आपली थंड झाली, थंड झाली की तरच आपण कापून घ्यायची. तर अर्धवट जर गरम असेल तर तिचे तुकडे पडल्या जाते. तर पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि मगच वडी कापायला घ्यायची. तर कापताना सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटी मोठी कापू शकता. तर मी ह्या पद्धतीच्या वड्या कट करून घेणार आहे, तर बघू शकता तुम्ही. तर छानपैकी आपल्या वड्या वाफवल्या गेल्या तर मस्त अशा कटसुद्धा होत्या. तर बघू शकता. आणि चाकूला लागत असेल तर प्रत्येक वेळेस चाकू आपण साफ करून घ्यायचा, म्हणजे वडीसुद्धा आपली व्यवस्थित साफ कापल्या जाते. तर बघू शकता ह्याच पद्धतीने सर्व वड्या आपण आता कापून घेणार आहे. तर मस्त असे आपल्या वड्या आता सर्व कट करून झाल्या किंवा कापून झाल्या. तर सर्व व्यवस्थित वड्या आपल्या कापल्या गेल्या. तर बघू शकता तुम्ही.
चला तर आपण साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आणि लगेचच आपण आता तळून घेऊ. तर मी इथं वड्या तळून घेणार आहे. तुम्हाला तळून आवडत नसेल किंवा तव्यावर करायचे असेल तर तव्यावर थोडंसं तेल टाकून तुम्ही फ्राय करू शकता. तर हे सुद्धा छान वडी होती. तर बघू शकता, तेल गरम करून घ्यायचं आणि मंद गॅसवर आपल्याला वडी तळून घ्यायची, जेणेकरून पटकन वरतून लाल होणं किंवा जळल्या जाणे आणि आतपर्यंत शिजल्या गेली पाहिजे ना आपली वडी, त्या पद्धतीने मंद गॅसवर तळून घ्यायची, जेणेकरून आपली वडी आतपर्यंत भाजल्या गेली पाहिजे किंवा तळल्या गेली पाहिजे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण मंद गॅसवर वडी आता तळून घ्यायची. मस्त असा आपल्या वडीचा कलर चेंज झाला, सोनेरी कलर आला का आपण वडी काढून घ्यायची. तर बघू शकता मस्त कलर चेंज झाला. तर कलर चेंज झाला, चला तर डिशमध्ये काढून घेऊ आपण. आणि सर्व वड्या आपण ह्याच पद्धतीने आता तळून घेणार आहे. तर बघू शकता मस्त सोनेरी कलर आला. सर्व वड्या ह्याच पद्धतीने आपण तळून घेणार आहे. चला तर आता तळून तर झाल्या, डिशमध्ये काढून घेऊ.
बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.